विचार करा की तुम्ही लोळताय आणि तुमच्या मनामध्ये विचार कायम सुरू आहेत की मी असं का केलं, मी तसं का केलं, त्यांनी मला जज तर नाही केलं, ते माझ्याविषयी काय विचार करतायत आणि मी असं तर करायला पाहिजे नव्हतं, मी हे करायला पाहिजे होतं, मी ते करायला पाहिजे होतं. असे अनेक विचार तुमच्या मनामध्ये घोळत असतील आणि काही केल्या ही ओव्हर थिंकिंग थांबत नसेल. आता विचार करा, दोन हजार वर्षापूर्वी एका व्यक्तीला अशाच काही समस्यांमधून जायला लागलं होतं आणि ती व्यक्ती स्वतःच्या जर्नलमध्ये या समस्यांवरती कशी मात करायची याविषयीचं याविषयीचे सल्ले स्वतःला देऊ इच्छितो आणि स्वतःसाठी लिहिलेले ते सल्ले पुढे जाऊन पब्लिश होतात आणि स्टॉयसिझम विषयी आपल्याला अधिक जागृत करतात आणि त्या सल्ल्यांचा उपयोग करून आपण देखील आपलं आयुष्य कसं बदलू शकतो याविषयी मार्गदर्शन करणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे पाहत राहा. नमस्कार मंडळी, विचारवेधवर आपलं स्वागत आहे. आज आपण दोन हजार वर्षापूर्वी जाऊन Marcus Aurelius या स्टॉइक फिलॉसॉफर्सचा किंवा एक रोमन सम्राटाचा अभ्यास करणार आहोत आणि आपल्या समस्या जशा की anxiety, ओव्हर थिंकिंग आणि गिल्ट यांवर स्टॉयसिझमच्या टूल्सने कशी मात करता येईल याचा काही अभ्यास करणार आहोत. तर चला सुरू करूया. आज आपण दोन हजार वर्षांपूर्वी होऊन गेलेले एक स्टॉइक फिलॉसॉफर जे रोमचे सम्राट देखील होते, त्यांच्या मेडिटेशन्स या पुस्तकामध्ये दिलेल्या ओव्हर थिंकिंग, गिल्ट आणि anxiety यासारख्या समस्यांवरती त्यांनी केलेले उपाय यांवरती चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की तुम्ही देखील त्यांनी वापरलेले जे टूल्स आहेत त्यांचा उपयोग करून आपल्या समस्यांवर कशी कशा रीतीने मात करू शकता. मी असं का म्हणालो, मी त्यावेळेला ते तसं म्हणायला पाहिजे होतं, त्यांनी माझ्याविषयी काय विचार केला असेल, अरे ते लोक माझ्याविषयी काय विचार करत असतील, अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला फॅमिलियर वाटतात का? जर उत्तर हो असेल तर तुम्ही देखील ओव्हर थिंकिंग करतच असाल आणि हीच ओव्हर थिंकिंग तुम्हाला अँझायटीमध्ये घेऊन जात असेल, कधी कधी तुम्हाला गिल्टी देखील फील करत असेल, करवत असणार. तर या ओव्हर थिंकिंग, anxiety आणि गिल्ट ज्या समस्या आहेत त्या आजच्या नसून दोन हजार वर्षांपूर्वी देखील या अस्तित्वात होत्या, हे आपण सगळेच जाणता. पण दोन हजार वर्षांपूर्वी आलेले स्टॉइक फिलॉसॉफर Marcus Aurelius यांनी आपल्या ह्या ज्या काही समस्या होत्या त्यांच्यावरती कशी मात करावी यासाठी आपल्या जर्नलमध्ये ते स्वतःलाच काही सल्ले द्यायचे, जेणेकरून त्यांचं आयुष्य पुढे पुढे जाऊन सॉर्ट होईल. तर याच सल्ल्यांचं पुढे रूपांतरण जे झालं आहे ते मेडिटेशन्स नावाच्या एका पुस्तकामध्ये झालं आणि हे पुस्तक आपल्याला स्टॉयसिझमचे असे धडे देतं की ज्याद्वारे आपण या समस्या जसं की ओव्हर थिंकिंग, anxiety, guilt यांवर मात करायला शिकवतात. तर याचवरती आपण आज चर्चा करणार आहोत.
तर कोण Marcus Aurelius? Marcus Aurelius हे एक रोम सम्राट होते आणि रोमचे कदाचित ते सर्वोत्कृष्ट सम्राट होते आणि सर्वोत्कृष्ट शेवटचे सम्राट देखील म्हणता येईल, कारण की त्यानंतर रोमचं साम्राज्य जे आहे ते ढासळायला सुरुवात झाली. पण हेच राजे जे होते, रोमचे सम्राट Marcus Aurelius, यांनी स्वतःला सल्ले देण्यासाठी एक डायरी बनवली होती, ज्या डायरीमध्ये ते रोज रात्री लिखाण करत आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयांचा, त्यांनी केलेल्या काही गोष्टींचा आढावा घेत असत आणि त्याद्वारे ते स्वतःचं आत्मचिंतन करत असत आणि काय गोष्टी इम्प्रूव्ह करता येतील, कुठे काय चुकतंय याविषयी त्यांना एक जजमेंट मिळायची. आणि त्याचसाठी हे पुस्तक म्हणजे मेडिटेशन्स नावाची ही डायरी त्यांनी लिहिली होती. तिचं पुढे पुस्तकात रूपांतर केलं गेलं आणि हेच ह्याच पुस्तकातल्या काही गोष्टी आपण, काही टूल्स आपण जाणून घेणार आहोत. तर मार्कस आपल्याला सांगू इच्छितात की आपण केवळ आपल्या मनावरती नियंत्रण मिळवू शकतो, दुसऱ्यांच्या मनांवरती आपण नियंत्रण मिळवू शकत नाही. तर काय ओव्हर थिंकिंग आहे? ओव्हर थिंकिंग म्हणजे हीच गोष्ट आहे की आपण दुसऱ्याच्या मनावरती नियंत्रण मिळवायला जातोय किंवा दुसऱ्याच्या मनाचा जास्त विचार करतोय. जसं की आता मी एक उदाहरण देतो की समजा तुम्ही एखाद्या लग्नाला निघाले आहात आणि लग्न समारंभासाठी तुम्ही काही कपडे घातले आहात, तर तुम्हीच मनामध्ये विचार करू लागता की मी या कपड्यांमध्ये कसा दिसतोय, तर मी वाईट तर दिसत नसेन, लोकं माझ्यावर हसतील किंवा लोकं माझ्याविषयी चर्चा करतील. ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या तुमच्या मनामध्ये चालू आहेत, त्या गोष्टींचा दुसऱ्यांच्या मनाशी काहीच संबंध नाही आहे. आणि हो, प्रत्येकजण तुम्हाला कदाचित म्हणजे तुमची ड्रेसिंग जी आहे ती प्रत्येकालाच आवडेल असं नाही आहे. कोणी त्याच्यावर टीका करेल, कोणी फारसं लक्षात देणार नाही, तर कोणाला ती आवडेल देखील. तर प्रत्येकाच्या मनाचा विचार तुम्ही करू शकत नाही किंवा त्यांना काय वाटेल हे तुम्ही डिसाईड करू शकत नाही. याचसाठी मार्कस आपल्याला सांगतात की आपल्या नियंत्रणात असलेली गोष्ट आहे ती म्हणजे आपलं मन, आणि त्याच्यावरती नियंत्रण करणं शक्य आहे. त्याच्यासाठी आपण जास्तीत जास्त शांत राहून विचार केला पाहिजे आणि रॅशनली निर्णय घेतले पाहिजेत. जसं की ह्या परिस्थितीमध्ये, जसं आपल्या उदाहरणामध्ये, जर तुम्हाला लग्नाला जात आहे तर तुम्ही तुमच्या नियंत्रणात काय गोष्टी आहेत की तुम्ही एक गोष्ट करू शकता की ड्रेसिंग जी आहे ती तुमच्या हिशोबाने जितकी चांगली आहे, ठीकठाक असेल, नीटनेटकी, तितकी करू शकता. आणि इम्प्रूव्हमेंटसाठी काही गोष्टी बघू शकता, जसे की यूट्यूब व्हिडिओज बघू शकता, त्याद्वारे आपलं ड्रेसिंग थोडंफार इम्प्रूव्ह करू शकता. पण इतकं सारं केल्यानंतरही लोकांना तुम्ही आवडालच असं नाही आहे. तर ह्या गोष्टीचा विचार तुम्ही सोडून दिला पाहिजे. तुम्ही एक्सपेरिमेंट तर करूच शकता आणि याच गोष्टीचा विचार आपण केला पाहिजे की जी गोष्ट आपल्या नियंत्रणामध्ये आहे तिच्यावरतीच आपण जास्तीत जास्त ताबा मिळवला पाहिजे, जे म्हणजे तुमचं मन. अशा रीतीने Marcus Aurelius आपल्याला सांगतात की जे नियंत्रणात आहे त्याच्यावरतीच लक्ष द्या.
यासाठी आपण एक टूलचा उपयोग करू शकतो, म्हणजेच एक प्रयोग करू शकतो. जसं की तुम्ही एक कोरा कागद घ्या, त्याच्यावरती दोन कॉलम बनवा, म्हणजे मध्ये एक रेष ओढून या साईडला एक कॉलम, या साईडला एक कॉलम, आणि इथे म्हणजेच पहिल्या कॉलममध्ये लिहा की ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रणात असतील आणि दुसऱ्या कॉलममध्ये लिहा की ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रणात नाही आहेत. जसं की आपलं हे उदाहरण, याच्यामध्ये पहिलं उदाहरण म्हणजे लग्नाला जात आहे तर कपडे चूज करणं जे आहे ते तुमच्या हातामध्ये आहे, तुमच्या नियंत्रणामध्ये आहे. तर तुम्ही रॅशनली ते चूज केले पाहिजे. म्हणजेच इतकं सहज आहे की तुम्ही फाटलेले कपडे किंवा डाग लागलेले कपडे तर घालणार नाही, तर जितके बेटर कपडे तुम्हाला घालता येतील तितके बेटर कपडे तुम्ही घालू शकता. त्याच्यावरती अजून काय इम्प्रूव्ह करता येईल, जसं की एखादं वॉच घालू शकता, एखादी चेन घालू शकता, त्या बाबतीत तुम्ही थोडं विचार करू शकता. पण ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रणात नाही आहेत त्या दुसऱ्या गोष्टी म्हणजेच लोकं काय विचार करतील, आता मी हे घड्याळ घातलं तर लोकं काय विचार करतील, आता मी हे कपडे घातले आहेत तर लोकांना आवडेल का, मी जास्तच ओव्हर फॅशन्ड वाटेल किंवा मी अगदीच गबाळा वाटतो आहे, अशा पद्धतीचे देखील तुमच्या मनात विचार येतील. तर ती जी गोष्ट आहे, लोकांना काय वाटेल ही जी गोष्ट आहे, ती जी गोष्ट आहे ती दुसऱ्या रकान्यामध्ये म्हणजे दुसऱ्या कॉलममध्ये लिहा की ज्या गोष्टी तुमच्या कंट्रोलमध्ये नाही आहेत. आणि जी पहिली गोष्ट आहे म्हणजे जी कंट्रोलमध्ये आहे तुमच्या, जसं की ड्रेसिंग, या गोष्टी तुमच्या कंट्रोलमध्ये आहे, तर किंवा वॉकिंग स्टाईल तुमच्या कंट्रोलमध्ये आहे, उभं राहण्याची ढब, या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या कंट्रोलमध्ये आहेत. तर त्या गोष्टी अधिकाधिक कशा इम्प्रूव्ह करता येतील याच्यावरती तुम्ही लक्ष द्या. आणि दुसरा रकाना जो आहे तो कम्प्लिटली सोडून द्या. दुसरी गोष्ट म्हणजे आहे गिल्ट. गिल्टवरती काय उपाय करता येईल, तर एक गोष्ट जाणून घ्या की गिल्ट ही गोष्ट जी आहे ती घडून गेलेल्या गोष्टींविषयी होते. जसं की तुम्ही कोणाला काही घालून पाडून बोललात किंवा काही चुकीचं बोलला आहात कोणाला, किंवा कोणाच्या बाबतीत चुकीचं काही केलं आहात तुम्ही, समजा ॲक्शन स्वरूपात देखील तुम्ही काही केलं असू शकता. तेव्हा जाणून घ्या की ती गोष्ट जी आहे ती रिव्हर्स करता येणार नाही आहे. जे होऊन गेलं ते होऊन गेलं आहे, त्याच्यावरती विचार करण्यात आता काहीच अर्थ नाही. तर तुमच्या कंट्रोलमध्ये काय आहे, तर तुमच्या कंट्रोलमध्ये केवळ आजचा दिवस आहे, आजचा हा क्षण आहे. तर तुम्ही हा विचार केला पाहिजे की गिल्ट जी गोष्ट त्या गोष्टीमुळे वाटतोय, समजा तुम्ही कोणाला चुकीचं काही बोलला आहात त्यावरून तुम्हाला गिल्ट वाटते आहे, तर तुम्ही ही काळजी घेऊ शकता की भविष्यामध्ये तुम्ही काही चुकीचं कोणाला बोलणार नाही किंवा जे जिभेवरती नियंत्रण मिळवू शकता. बघा, जीभ देखील तुमच्या नियंत्रणात आहे, तर तुम्ही त्याच्यावर नियंत्रण ठेवू शकता आणि पुढे असले प्रसंग ओढवणार नाही याची काळजी घेऊ शकता. लक्षात ठेवा, प्रत्येक दिवस हा एका कोऱ्या पानासमान असतो आणि हे पान कसं भरायचं आहे हे तुम्ही ठरवता. आणि जर तुम्ही गिल्टमध्येच अडकून राहिलात तर हे पान नीट रीतीने तुम्ही ते भरूच शकणार नाही. तुम्ही कायम एकच पान सतत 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 वाढवत न्याल आणि तुमचं आयुष्य एका ठिकाणी अडकून राहील. त्याच्यासाठी तुम्ही गिल्ट जी आहे ती मागे टाकून आपल्या आयुष्याला नवीन पान जे मिळालेलं आहे त्या आयुष्याचं नवीन पान नव्या पद्धतीने लिहून काढलं पाहिजे. कारण लक्षात ठेवा, तुमची गिल्ट आहे ती तुम्हाला डिफाईन करत नाही. तर तहान लागल्यावर विहीर खणण्यात काहीच अर्थ नाही आहे. त्याचप्रमाणे स्टॉयसिझम ही एक डेली हॅबिट आहे. हिच्यामध्ये कन्सिस्टन्सी असणं महत्त्वाचं आहे. त्याचसाठी तुम्ही जर आजपासून सुरुवात करत असाल तर तुम्ही यामध्ये तीन गोष्टी करू शकता. जसं की दिवसाची सुरुवात. दिवस दिवसाची सुरुवात जी आहे ती तुम्ही एक प्रिपरेशनने केली पाहिजे की आजचा दिवस कसा जाणार आहे याविषयी विचार करून आणि त्या विषयावरती म्हणजे त्याच विचारांवरती थोडं चिंतन करून की आजच्या दिवसातल्या कुठल्या समस्या ज्या आहेत त्या खऱ्या होऊ शकतात आणि जर का त्या खऱ्या झाल्या तर त्यावर माझी रिॲक्शन काय असेल, रॅशनल असेल की भावनिक असेल, याविषयी आपण चर्चा करू शकतो सकाळी. आणि दिवसामध्ये आपण मध्यामध्ये म्हणजे ही दुसरी स्टेप आहे की दिवसाच्या दुस मध्ये जो दिवस चालला आहे त्याच्यामध्ये आपले निर्णय जे असतात ते निर्णय तुम्ही भावनिकदृष्ट्या घेता की रॅशनली घेता यावरती तुम्ही मंथन चालू ठेवायचं आहे. आणि दिवसाच्या अखेरीस म्हणजे रात्री येऊन तुम्ही हा विचार करू शकता किंवा मार्कसप्रमाणे एक डायरी देखील लिहू शकता की ज्याच्यामध्ये तुम्ही लिहाल की आजचे कोणते असे डिसिजन होते ते मी भावनिकदृष्ट्या घेतले आणि कोणते असे डिसिजन होते ते मी रॅशनली घेतले आणि कोणते डिसिजन खरे म्हणजे बरोबर निघाले आणि कोणते डिसिजन जे आहेत ते चुकले. यातून तुम्हाला कळेल की कुठे इम्प्रूव्हमेंट्सला चान्स आहे, तुम्ही कुठे अजून इम्प्रूव्ह करू शकता याविषयी तुम्ही विचार करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला या तीन गोष्टी करायच्या आहेत. एक म्हणजे सकाळचं प्रिपरेशन, दुसरं म्हणजे रिफ्लेक्ट करणं म्हणजे वेळोवेळी विचारणं की प्रत्येक निर्णय जो घेतो आहे तो भावनिकदृष्ट्या घेतोय की रॅशनली, आणि रात्री त्या पूर्ण दिवसाचं एक सार जे आहे ते तुम्हाला डायरीमध्ये लिहायचं आहे. आणि त्याच रात्रीच्या डायरीचा उपयोग करून म्हणजे रात्रीचं जे सार निघालं आहे त्याचा उपयोग करून सकाळचं प्रिपरेशन तुम्हाला दुसऱ्या दिवशी उठून करायचं आहे, जेणेकरून तुमचं आयुष्य जे आहे ते एका रीतीने सॉर्ट होऊन जाईल. Marcus Aurelius यांनी आपल्या आयुष्यामध्ये अनेक लढाया पाहिल्या, अनेक रोगराया पाहिल्या आणि अनेक विश्वासघात देखील त्यांनी पचवले, पण ते डगमगले नाहीत. तर यांना साथ होती ती म्हणजे स्टॉयसिझमची. स्टॉयसिझमच्या काही फिलॉसॉफिकल टूल्सची त्यांनी मदत घेतली आणि तेच टूल्स आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस केले आहेत. तर ते टूल्स वापरण्यासाठी तुम्हाला काही रोमचा सम्राट असण्याची गरज नाही आहे. तर दैनंदिन जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांवरती उपाय म्हणून हे टूल्स तुम्ही आजपासून देखील वापरायला सुरुवात करू शकता आणि आपलं आयुष्य बदलू शकता.
या तीन गोष्टी केल्यामुळे तुमचं मन जे आहे ते कन्फ्युजनमध्ये राहणार नाही आणि कन्फ्युजनमध्ये न राहिल्यामुळे ते अधिकच बळकट होत जाईल. आणि ह्या तीन गोष्टी जर तुम्ही कायम फॉलो करत राहिलात तर तुमचं मानसिक धैर्य जे आहे ते नक्कीच जलद रीतीने इम्प्रूव्ह करेल. जर आज मार्कस असते आणि तुम्ही त्यांना जर तुमच्या समस्या सांगितल्या असत्या तर कदाचित त्यांनी हेच टूल्स तुम्हाला दिले असते जे त्यांनी स्वतः देखील वापरले होते. तर मित्रांनो, मला जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही देखील हे टूल्स वापरून तुमचं आयुष्य अधिक सुखकर करण्याचा प्रयत्न करणार आहात का? सुखकर इन the sense तुम्ही तुमचं आयुष्य थोडंफार सॉर्ट करण्याचा प्रयत्न देखील करणार आहात का? किंवा यापैकी कोणते टूल्स तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करणार आहात हे मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि विचारवेधला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून फिलॉसॉफीने भरलेले असे अनेक व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. आणि पुढची व्हिडिओ येईपर्यंत विचार करत राहा.